चैत्रात माझ्या मैत्रिणीने अंबिकेला सुंदर असं कुंकुमार्चन केलं आणि आपल्या मैत्रिणींना बोलवलं, हळदी कुंकाला या गं आज. मग काय म्हणली ती, पण काय म्हणायचं माहिती का गं? अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी, कंचुकी अंगी भरजरी, बुट्ट्यांचा शालू पांघरला, तीन बुट्ट्यांचा शालू पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गलेण, सौभाग्याचं गलेण, मंगळसूत्र कंकण, मग सौभाग्याचं गलेण, मंगळसूत्र कंकण, जोडवी पट्टा कमरेला, हिच्या जोडवी पट्टा कमरेला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. भांगी भरला शेंदूर, कपाळी कुंकवाची कोर, भांगी भरला शेंदूर, कपाळी कुंकवाची कोर, गुलाल बुक्का उधळला, गुलाल बुक्का उधळला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिलवर फुलवेणी, बिंदी बिलवर फुलवेणी, कर्ण फुले खुलती श्रवणी, कर्ण फुले खुलती श्रवणी, नथेत हिरा चमकला, हिच्या नथेत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. धूप दीपाणी नैवेद्य, धूप दीपाणी नैवेद्य, षड्रस पक्वाने विविध, षड्रस पक्वाने विविध, मुखात तांबूल रंगला, हिच्या मुखात तांबूल रंगला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य शांता तव चरणी, अनन्य शांता तव चरणी, अखंड सौभाग्य देई मला, अखंड सौभाग्य देई मला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबा माता की जय. जगदंब जगदंब जगदंब. चित्रा पुणतांबेकर.